आयकर भरण्यामध्ये महाराष्ट्रातील महिलांची संख्या अधिक असल्याचं समोर आलेलं आहे. दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात देशात महाराष्ट्राचा अव्वल क्रमांक सर्वाधिक आयकर भरणाऱ्या महिलाच असल्याचं दिसतंय. करीना, कियारा, कतरिना यांनी सर्वाधिक आयकर भरलाय. या संदर्भातला अधिक तपशील पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. महाराष्ट्रातील महिला आयकर भरण्यात देशात पहिल्या क्रमांकावर. दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात महाराष्ट्रातील छत्तीस लाख त्र्याऐंशी हजार चारशे सत्तावन्न महिलांनी आयकर भरला. दुसऱ्या क्रमांकावर गुजरात आहे, जिथे बावीस पूर्णांक पन्नास लाख महिलांनी आयकर भरला. उत्तर प्रदेशातील वीस पूर्णांक त्रेचाळीस लाख महिलांनी आयकर भरलाय. सर्वाधिक कमी लडाखमधील संख्या आहे, तीस महिलांनी इथं आयकर भरलाय. महाराष्ट्राच्या आकडेवारीत तेवीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. करीना कपूरने वीस कोटी आयकर भरलाय, तर कियारा अडवाणीने बारा कोटी आणि कॅटरीना कैफ या अभिनेत्रीने अकरा कोटी आयकर भरलाय.